प्रिय भक्तांनो, तुमच्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी घडतात ना, त्या सर्व माझ्या इच्छेनंच घडत असतात अशी पूर्ण खात्री जर तुम्हाला झाली की मग सुख दुःख नक्की उरत नसतं. ज्याची खरी अशा निष्ठा आणि त्याचे तेज काही निराळेच असते बरं. अशा भक्ताला नक्कीच अचल समाधान लाभते. किंबहुना हेच साधू व तत्वाचे मुख्य लक्षण जाणावे, हे आपल्याला नक्की अंगी यावे म्हणून साधनाची सर्व खटपट असते. प्रिय भक्तांनो, असेच माझे संदेश तुम्हाला जरी प्राप्त करायचे असतील तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व या देवी संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा, हे परमेश्वरा, आता दुःख जरी आले, सुख जरी आले तर मी तुमचे नामस्मरण करत राहणार, कारण मला माझ्या भगवंतांवरती पूर्ण खात्री आहे की नक्कीच ते आपल्या आयुष्यात पूर्णपणे सुख आणतील व दुःखांचा त्याग करतील. प्रिय भक्तांनो, नाम हे तीर्थयात्रेपेक्षा श्रेष्ठ आहे बरं. ज्या प्रकारे अंतर्नामामध्ये बदल होण्यासाठी यात्रा करायची असते, पण त्याला श्रम, पैसा, प्रकृती वगैरे गोष्टी अनुकूल असाव्या लागतात आणि नाम हे घर बसल्या अंतरंग व बदलण्याचा अनुभव आणून देते. म्हणून लक्षात घ्या, आदमापूरला जाऊन नाम घेण्याचे जर न शिकला तर जाणे व्यर्थी गेले म्हणावे. नाम घ्यावे अशी बुद्धी होण्यासाठीच तिथे जाणे जरुरी आहे. प्रेमळ भक्तांनो, लक्षात घ्या, नामस्मरण करणे म्हणजे काय असते? नामस्मरण करणे म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपल्याला हवे ते ध्येय प्राप्त करणे, म्हणजे देव आपल्याला प्रत्येक अडचणीत साथ देणे. यासाठी प्रत्येकजण नामस्मरण करत असतो. मात्र एका गोष्टीचे लक्षात घ्या की देव प्रत्येक भक्तांच्या सोबत असतात. प्रत्येक भक्तांना देव मात्र चांगल्या पद्धतीने साथ देत असतात. फक्त नामस्मरण करण्यासाठी तुम्हाला तुमच्या अंगी कोणतीही स्वार्थ ठेवायचे नसते. जर तुम्ही तुमच्या अंगी स्वार्थ ठेवून नामस्मरण करत असाल ना, तर नक्की तुम्ही सर्वात मोठ्या व वाईट रस्त्यावर चालत आहात. म्हणून आत्ताच त्या रस्त्याहून निघा. भक्तांनो, तुम्हाला नवस करायचा असेल तर असा करा की मला तुझ्या स्थितीत ठेवशील ना, त्या स्थितीत आनंदी ठेव, म्हणजे आनंद दे, म्हणजे मला समाधान राहील. दुसरे काही मागण्याची इच्छा होऊ देऊ नको. असे मागावे म्हणजे आपल्याला त्याचे होऊन नक्की राहता येईल. म्हणून लक्षात घ्या, तुम्हाला जर नक्कीच देवांकडे नवस करायचा असेल तर सर्वप्रथम समाधान मागा, कारण माणसाच्या नक्कीच अपेक्षा कुठेतरी थांबतच नसतात. शेवटी शून्यातून उठलेला माणूस शून्यातच जाणार आहे, मग कसले गर्व करता? दुसऱ्याचे घर जळले हे कळल्यावर एकाने त्यास पत्र लिहिले की भगवंतांवर विश्वास ठेवून नेहमी समाधानात राहावे. पुढे त्याचे स्वतःचे पैसे बँकेत होते, ते सर्व काही बुडाले तेव्हा तो व्यक्ती रडू लागला. भक्तांनो, नक्की सांगा, लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण करोडे नक्की पाषाण असे नसावे. जे आपण दुसऱ्यास सांगतो तेच आपण आपणास सांगावे व त्यावरती नेहमी कार्य करावे. आज आपल्याला समाधान का मिळत नाही भक्तांनो, लक्षात घ्या, तर याचे सर्वात मोठे कारण असते की प्रत्येक भक्ताला आता समाधान मिळत नाही. मी प्रत्येकाच्या जीवनात प्रत्येकाला भरपूर काही दिलेलं आहे. ज्यांना जे पूर्णपणे झेलायची क्षमता असते ना, मी तितकंच देत असतो आणि जे ज्यासाठी बनलेले आहेत तेच मात्र मी प्रत्येकाला देत असतो. म्हणून लक्षात घ्या, या सध्याच्या नक्कीच ब्रह्मांडामध्ये प्रत्येकाच्या मनात समाधान असे अजिबात नसते. तर याचे सर्वात मोठे व नक्कीच कारण असते ते म्हणजे प्रत्येकजण सध्या भगवंताचे नाम घेते, मात्र ते म्हणजे निस्वार्थ मनाने व निस्वार्थ मनाने घेतलेले नाम मात्र तुम्हाला नक्कीच भगवंतांची प्राप्ती करून घेतो व स्वार्थ मनाने जो नामस्मरण करतो ना त्याला त्याच्या आयुष्यात मात्र दुःखाशिवाय काहीही भोगावे लागत नसते. प्रिय भक्तांनो, लक्षात घ्या, प्रत्येकाला समाधान का मिळत नाही तर तुम्हाला अभिमान त्याच्या आड येतो. कर्म करीत असताना किंवा कर्म केल्यानंतर त्याबद्दल अभिमान झाला नाही तर तुम्हाला भगवंतांचे प्रेम लागून समाधानाची प्राप्ती होईल, यामध्ये नक्कीच शंका नसते. जन्माला येऊन काही करणे असेल तर नेहमी भगवंताला न विसरता चांगली कर्म करावी, म्हणजे झाले नामात जो प्रपंच करील त्याच्यात प्रपंच पूर्णत्वाला जातो बरं का. म्हणून जन्माला आलेलो आहे, भगवंतांचे नाम घेऊन पाहू, नक्की भगवंत आपल्या जीवनातील सर्व दुःख बाहेर काढतील. बाळूमामा सांगतात, जे दुःख देणे आले रामाचे मनी ते तू सुख मानी, अर्कतेपणे करीत राहावे कर्म, हाच परमात्मा आपला करून घेण्याचा मार्ग. न करावा कोणाचा दोष मत्सर, सर्वांत पाहावा आपला रघुवीर. मनावर कशाचाही न होऊ द्यावा परिणाम, हे पूर्ण जाणून की माझा त्रासात राम नक्कीच आपण नाही म्हणून कळले जाणं. ज्ञानाचे दाखवावे अज्ञान, दोष न पाहावे जगाचे, आपले आपण सुधारून घ्यावे साचे. नका मागू कुणा काही, भाव मात्र ठेवा रामापायी. भक्तांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, भगवंतांच्या नामात जी नक्कीच ताकद आहे ना, ती या सध्याच्या नक्की ब्रह्मांडामध्ये नाही. कारण हे सर्व ब्रह्मांड देवांनी निर्माण केलेलं आहे, ते म्हणजे या गुरुमाऊलींनी म्हणजे बाळूमामांनी. म्हणून त्यांच्या एवढी शक्ती कोणातही नाही. म्हणून नामस्मरण करा. भगवंतांच्या नामाचा नाद जर एखाद्याला लागला तर दुःखाची जाणीव मात्र त्याला होतच नसते बरं. कारण आपले चित्त नामामध्ये गुंतले म्हणजे देहाला प्रारब्धाच्या स्वाधीन करता येते. ही युक्ती ज्याला साधली त्याला सुख दुःखाची नक्की बाधा उरलेली नाही. संतांना देखील त्यांचे प्रारब्ध भोगावे लागतात बरं, पण त्यांना देहबुद्धी नसल्याने भोगाचे सुख दुःख अजिबात होत नसते. म्हणून लक्षात घ्या, जीवनात किती जरी दुःख आली, किती जरी सुख आली ना, तरीही भगवंतांचे नामस्मरण करा. भगवंत तुमच्या नक्की सोबत असतील. प्रेमळ भक्तांनो, देव सांगतात भगवंतांची मनापासून प्रार्थना नेहमी करावी. आपल्याला ते बरोबर मार्ग नक्की दाखवीत असतात. आपण अंधारामध्ये वाट चालत असताना एक क्षणभरच बीज चमकते, परंतु त्यामुळे पुढचा सगळा रस्ता आपल्याला दिसत असतो. त्याचप्रमाणे मनापासून नेहमी बाळूमामांच्या नामाचे स्मरण केले तर पुढच्या मार्गाचे प्रत्येकाला आपोआप ज्ञान होत असते. ज्याच्या प्रपंचा म्हणजे पाठीराखा परमात्मा आहे त्याचा तोच परमार्थ होतो व नक्कीच सद्गुरू दर्शनाने पूर्वकर्म पापे सर्वांची जळून जातात बरं. म्हणून तुमची पुढची काळजी नक्की हे सद्गुरू नक्की घेतील. तेव्हा पाठीमागची आठवण नक्कीच काढीत बसू नये आणि काळजी कशाचीही करू नये. समाधानात आणि आनंदात नेहमी असावे, अन्यथा जीवनात दुःखात असाल तुम्ही. म्हणून नेहमी समाधानी राहा, कारण माणसाच्या अपेक्षा कधी संपत नसतात. तोंड गोड करण्यासाठी जशी साखर खावी लागते ना, तसे आनंद प्राप्त करण्यासाठी आपल्याला बाळूमामांच्या चरणी आपले सर्व जीवन नक्कीच पूर्णपणे अर्पण करावे लागते व मामांचे नाम आपल्या मुखात घ्यावे लागते. खरे किंवा पुष्कळ सुख म्हणजे कायमचे सनातन सुख होय. ते सनातन वस्तू पाशीच म्हणजे भगवंतापाशी असते बरं. आपण भगवंतांचे झाल्यास सुखी होऊ. भक्त झाल्यावर माणूस ज्या आनंदात असतो तो आनंद वर्णन करून समजणार नाही. परमात्माचा आनंद अखंड मिळावा, मी त्याचा व्हावे ही दृष्टी ठेवून नामस्मरण नेहमी करावे. नक्की तुम्हाला त्याचे फळ मिळेल. मित्रांनो, घरामध्ये अमुक एक गोष्ट करायचं किंवा करूच नका असे हट्टाने न म्हणता आपण राहावे. जसे घडेल ते घडू द्या. देह असा प्रारब्धावर टाकणे मला फार आवडते. जे काही सध्या तुमच्या जीवनात घडत आहे ना, त्या सर्व गोष्टी घडू द्या. कोणत्याही गोष्टीची बिनाकारण चिंता करू नका, कारण चिंता केल्याने प्रत्येक चिंता वाढत असते हे प्रत्येकाला माहिती होत आहे. मात्र प्रत्येकजण सर्व गोष्टीची चिंता करत आहे. प्रेमळ भक्तांनो, लक्षात घ्या, चिंता केल्याने काही होत नसते. उलट चिंता केल्याने तुम्हाला तुमच्या जीवनात सर्वात जास्त दुःख येत असतात. ज्या प्रकारे देहाचे सुखदुःख वरवरचे असावे, ते आत शिरून मनावर परिणाम करता कामा नये. भगवंतांच्या नामाचे हे हमखास साधते. म्हणून अखेर नामाशिवाय गत्यंतर अजिबात नसते. जगात नक्कीच परोपकारी म्हणून नावाजलेले, पण भगवंतांचे अस्तित्व नसलेले म्हणजे तुम्ही आहात. ते बनण्यासाठी तुम्हाला भगवंतांची प्राप्ती नक्की करावी लागेल. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, जिथे तुम्ही राहता तिथे नक्की या गुरुमाऊलींची सावली असते व तिथेच गुरुमाऊली आहेत असे तुम्हाला वाटते आणि तेव्हा मात्र तुम्हाला समाधान होते. हीच त्यांची खरी कृपा असते बरं का. म्हणून श्रद्धेने जे काम होते ते तपश्चर्येने कधी होत नसते. आपल्या गुरूंनी सांगितल्याप्रमाणे वागणे हाच आपला परमार्थ समजा. नक्कीच लक्षात घ्या, गुरु म्हणजे साक्षात परमात्मा, त्याची आज्ञा पाळणे हीच आपली तपश्चर्या. याहून वेगळे काही करण्याची आपल्याला गरज आहे असे वाटत नसते. म्हणून लक्षात घ्या, ज्याला म्हणावे मी माझे, त्यावर माझी सत्ता न गाजे. माझी इच्छाने माझे मलाच ठेवता येत नाही. जगाने माझे इच्छेने वागावे हे म्हणणे खरे नाही. सर्व काही देता येते दान, पण उर्वरित राहतो अभिमान. आग्रहण आणि हट्टीपण हेच अभिमानाचे लक्षण. कर्तेपणाचा अभिमान हाच दुःखाला कारण जाण. प्रपंचाचे दुःख भोगणे ते मीपणा असल्याची खूण जाणणे. मी नक्कीच माझेपणाने जोपर्यंत धडपडतान जाण तोपर्यंत मी नाही समाधान. लक्षात घ्या, तुम्हाला समाधान जीवन जगायचं असेल ना भक्तांनो, तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्ही तुमच्या मनातील सर्व चिंता काढून टाका. कारण लक्षात घ्या, चिंता केल्याने काही प्राप्त होणार नाही हे मी सर्वांना आधीपासूनच सांगत आलेलो आहे व आत्ताही मी तुम्हाला सांगत आहे की प्रेमळ भक्तांनो, चिंता करू नका.
चिंता करण्याऐवजी आपली प्रत्येक चिंता कशा पद्धतीने आपण दूर करावे व आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त करावे याचे सर्वप्रथम विचार करा व जीवनामध्ये सर्वप्रथम आनंदी राहा. देव सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, या जगामध्ये या ब्रह्मांडामध्ये असे कोणतेही पाप नाही की जे नामासमोर राहू शकेल. सत्याला काही रूप दिल्याशिवाय आज आपल्याला त्यांचे अनुसंधान नक्कीच ठेवता येत नसते बरं. आणि नाम हे त्यांचे रूप आहे, म्हणून नामांचे सतत अनुसंधान ठेवावे. तुम्ही कोठेही राहा पण नामात असा नाम तेवढे नक्कीच बळजबरीने घ्या. श्रद्धेने घेतले तर जास्त बरे असते. वृत्ती सांभाळून नामात राहिला तर त्याहूनही सर्वात जास्त बरे असते. देव सांगतात, माझ्या प्रिय भक्ता, काळजी करू नको, कारण तुझी नक्की सर्व काळजी व्यर्थ आहे. कारण या जगामध्ये जरी आज तुझ्याकडे भरपूर धन असले तरी त्या धनाच्या जोरावर तू तुझे जीवन नक्की वाढवू शकत नाही. म्हणून जे तुझ्या नशिबात आम्ही लिहिले आहे ना बाळा, ते सर्व काही तुला मिळणार आहे आणि जे तुझ्या नशिबीच नाही ते नक्कीच तुला मिळणार नाही. आणि मी तुझ्या नशिबात तुझ्या भाग्याच्या रेषेमध्ये जे काही लिहिले आहे ते सर्व काही तुझ्याकडे कोणत्याही परिस्थितीमध्ये येईल. कोणी कितीही आडवा आला तरीही ते तुला मिळणारच, म्हणून काळजी करू नको. हम गया नहीं अभी जिंदा है. माझ्या प्रत्येक भक्ताची इच्छा मी पूर्ण करण्यासाठी अजून कोठे गेलेलो नाही, तर इथेच आहे. कोणी आपल्याला बरे म्हटले की तेवढ्यापुरते बरे वाटते बरं, हे समाधान म्हणता येईल का? जे मिळाल्याने दुसरे काही हवेसे वाटणार नाही ते समाधान असते. समाधान ही आंतरिक सुधारणेची खूणच बरं. ते मिळवण्यासाठी प्रपंच सोडण्याची जरुरी अजिबात नसते. प्रपंच सोडून कितीही लांब गेले तरी त्याची आठवण येतेच, तेव्हा तसा तो सोडता येत नसतो. तो एक राम म्हटल्याने सुटू शकेल. कोणतीही कर्म करताना नेहमी भगवंतांच्या नामात करा, त्यामुळे तुम्हाला समाधान मिळून तो मनुष्य सुखदुःखाच्या नक्कीच दुंडात गुरफटला जाणार नाही. जो कोणी स्वतःचा उद्धार वरून घेईल तो खरा ज्ञानी. काही न करणारा खरा नक्कीच अडाणी असतो बरं. म्हणून लक्षात ठेवा, काही न करण्यापेक्षा कोणते ना कोणते कार्य करा. जरी कोणते कार्य जमत नसले तर भगवंतांचे नामस्मरण मात्र नक्की करा, कारण हे गुरुमाऊली आपल्या प्रत्येक भक्तांच्या मात्र सोबत असतात. हे जग कितीही भक्तांच्या बाळूमामांच्या भक्तात विरोधात गेले तरीही हे देव मात्र नक्की प्रत्येक भक्तांच्या सोबत असतात, म्हणून विश्वास ठेवा. आजपर्यंत जर तुम्हाला जीवनामध्ये अडचणी आल्या असतील तर त्या प्रत्येक अडचणी दूर होतील. फक्त तुम्हाला निस्वार्थ मनाने मात्र भक्ती करायचा आहे. भक्तांनो, जर आजचा हा देवांचा देवी स्वरूपी संदेश तुम्ही पूर्णत्व ऐकण्यासाठी तुमचा पूर्णपणे वेळ दिलेला असेल ना, तर तुमचे धन्यवाद. भेटूया आपण एका अशाच देवांच्या देवी स्वरूपी संदेशाद्वारे. नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व संदेशाला लाईक करा व प्रत्येक भक्तांकडे हे संदेश शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला हे संदेश ऐकायला मिळतील. मित्रांनो, देव सांगत असतात, भेहू नको, मी तुझ्यासोबत आहे. किती जरी तुझी या जीवनात कोणी निंदा केली तरी घाबरू नको. फक्त म्हणा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.